नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतनची तिसरी घंटा तीन महिन्यानंतर वाजणार आहे. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाच्या कामानंतर आता दुरुस्तीच्या कामामुळे पालिकेचं बजेट वाढलं आहे. दरम्यान नाट्यगृहाची डेडलाईन हुकली असल्याने कलाकार, रसिक, नाट्यप्रेमींना अजून काही काळ वाट बघावी लागणार आहे. ठाणे शहरातील राम गणेश गडकरी रंगायतनचं दुरुस्तीचं सध्या काम चालू आहे. नव्वद दिवसांच्या का कालावधीत हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम वाढल्याने आता दोन ते तीन महिन्यांचा अधिक कालावधी लागणार असल्याचं महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. आमदार श्री संजय केळकर यांनी काल ठाणे महानगरपालिकेच्या विविध अधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. यावेळेस कामगारांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात त्यांना यश आलं. टी डी आर एफ, सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, सुरक्षा रक्षक, विविध वर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा यावेळेस समावेश होता. यावेळेस प्रलंबित प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत तातडीने प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना देखील केळकर यांनी केल्या आहेत. आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, आस्थापना आयुक्त श्री गोदापुरे, वैद्यकीय अधिकारी उमेश बिरारी आणि अन्य विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली. याबाबतची माहिती पत्रकारांना देताना केळकर यांनी जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार अशी आमची भूमिका आहे. सफाई कामगारांच्या अनुकंपा वारसा हक्क प्रकरणी आठ जानेवारीला न्यायालयात प्रकरण असून लाड पागे समितीने दिलेल्या शिफारसी स्वीकारल्या जातील असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला.
ठाणे महापालिकेमध्ये हजारो कर्मचारी काम करतात. सुरक्षा विभागापासून शिक्षण विभागापर्यंत, सफाई विभागापासून ते अग्निशमन दलाच्या विभागापर्यंत या कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यांना काही वेळेला योग्य वागणूक देखील मिळाली जात नाही. आस्थापना विभागातून ज्या पद्धतीने कागद लवकर पुढे गेले पाहिजेत त्याला दिरंगाई केली जाते आणि त्याच्यामुळे हा कर्मचारी जो आहे, अधिकारी जो आहे, हा अस्वस्थ आहे. आणि माझ्याकडे विविध प्रकारच्या विविध माध्यमातून त्यांच्या तक्रारी येत होत्या. कामगार मित्र म्हणून यासंबंधी बैठक झाली आणि हे प्रश्न जे आहेत ते योग्य दिशेने जे शासन दरबारी आहेत ते पुढच्या दोन महिन्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेऊन सोडवण्याचा निर्णय झाला आहे. जे यांच्या हातामध्ये आहेत, यांना ज्याची निर्णयाची यांच्याकडे अथॉरिटी आहे, ते निर्णय जे आहेत ते येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे घेतले जातील.
एम एम आर डी एच्या एका प्रकल्पामध्ये तेराशे कोटी रुपयांचा खर्च वाढला असून तो सत्तावीसशे कोटीपर्यंत गेला कसा, याचा जाब विचारला पाहिजे. परवानगीशिवाय वर्क ऑर्डर दिली कशी गेली, असा सवाल आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. नवयुग या वादग्रस्त कंपनीला टेंडर मिळाल्याचा उल्लेख करत त्यांनी कंपनीच्या विश्वासार्हतेवर देखील शंका निर्माण केली आहे. आव्हाड यांनी ठाणेकरांसाठी पाणी प्रश्नावरही आवाज उठवला. चोवीस वर्षांपासून धरणांसाठी लढत आहे, परंतु ठाण्यातील नेत्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं नाही. पाणी महत्त्वाचं की कोस्टल रोड, असा सवाल त्यांनी केला.
उसका परवानगी ही नहीं मिला, उसकी जो उनको परमिशन मिलनी चाहिए वो नहीं मिली, और तुम उसी वर्क ऑर्डर भी इशू कर देते. तुमको कुछ बदलाव उसमें सूचित किए हैं, वो बदलाव भी नहीं किए. सत्ताईस सौ करोड़ रुपया, अरे उन्नीस सौ करोड़ रुपया में तो डैम बन रहा है हमारा. अगर मुझे कोई पूछेगा कि जितेंद्र आव्हाड एक विधायक के नाते तुमको क्या लगता है कि ये रास्ता बनना जरूरी है कि डैम बनना जरूरी है, तो मैं पहले कहूंगा डैम बनाओ. पूरे ठाणे शहर को उसका फायदा होने वाला है. तो आपका पैसा दिख रहा है सत्ताईस सौ करोड़ रुपया, सत्ताईस सौ करोड़ रुपया विदाउट परमिशन आप फाइनल कर चुके हैं. परमिशन आते जाते तो पांच हजार करोड़ तक चल, चला जाएगा, क्योंकि शुरुआत में यही काम का तेरह सौ करोड़ रुपए कीमत था.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील पत्रकार परिषदेत पोलिसांच्या उपस्थितीवरून खळबळ उडाली आहे. ठाण्याच्या विशेष शाखेचे पोलीस या पत्रकार परिषदेचं शूटिंग करत असल्याचं दिसून आलं. यावर प्रतिक्रिया देताना आव्हाड यांनी सरकार आणि पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केले. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस का वॉच ठेवत आहेत? आमच्यावर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिकी कराड याच्याकडे लक्ष द्यावं, अशी टीका आव्हाड यांनी केली आहे. माझ्या खाजगी घरात पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस घुसतात कसे? सरकारला नेमकं काय साधायचं आहे, असा सवाल देखील त्यांनी यावेळेस केला.
तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होते?
नाही सर, मला एस डी ब्रँच दिलाय.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होते?
एस बी ब्रँच Vartaknagar police station, Vartaknagar police station दिलं.
कुठे? हा, ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे. तुम्ही कशी घालात?
नाही, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालात? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली.
नाही,
मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार.
त्याचे
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझे चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरलाय.
पत्रकार परिषद नाही, तेव्हा ना पत्रकार परिषद
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता?
एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षाच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग
काय केलं तुम्ही येऊन?
फक्त ते रेकॉर्डिंग
अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
प्रत्येक प्रत्येकावेळेस तुम्ही काय मत मागणं ते
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं.
ठाणे शहरामध्ये आजपासून बिझनेस जत्रा या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून यंदा देखील ठाणे शहरातील टिपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. आज उद्योगमंत्री श्री उदय सामंत, खासदार श्री नरेश म्हस्के, त्याचप्रमाणे पितांबरी उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्र प्रभुदेसाई, सॅटर्डे क्लबचे श्री अशोक दुगाडे आदींच्या उपस्थितीमध्ये आज या कार्यक्रमाला सुरुवात झाली. जवळपास एकशे वीस स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. यावेळेस बोलताना श्री उदय सामंत यांनी अशा प्रकारच्या बिझनेस जत्रांचं आयोजन महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी होण्याची आवश्यकता व्यक्त केली. सरकार हे एम एस एम ईच्या पाठीशी खंबीरपणे उभं असणार आहे. यापुढे ज्या काही एम I D C तयार होतील त्यापैकी वीस टक्के जागा ही एम एस एम ईसाठी राखीव ठेवली जाईल असं देखील यावेळी श्री उदय सामंत यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं. सध्या एम एस एम ई ही अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची आपल्या अर्थचक्रातील घटक आहे. आपल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये एम एस एम ईचा वाटा जवळपास ऐंशी टक्के आहे. जवळपास वीस कोटी लोकांना एम एस एम ईच्या माध्यमातून रोजगार मिळतो. त्यामुळे एम एस एम ईला अत्यंत अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे आणि त्यामुळेच लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी अधिकाधिक सोयी आणि सवलती निर्माण करून देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं यावेळेस श्री उदय सामंत यांनी सांगितलं.
गेले सातत्यानं तीन वर्ष या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. अतिशय चांगला कार्यक्रम हा मराठी उद्योजकांसाठी आणि सर्वच उद्योजकांसाठी हे घेतात, विशेषतः एम एस एम ई साठी घेतात. त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करावं, शासन त्यांच्या सोबत आहे हे सांगण्यासाठी गेली तीन वर्ष मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि मनपूर्वक त्यांना शासनामार्फत शुभेच्छा देतो.
सर, ही जत्रा जशी आता इथे झाली ते पूर्ण महाराष्ट्रात भरवावी हवी का?
नाही, या सगळ्यांची इच्छा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, परंतु त्याचा आम्ही एक आराखडा तयार करू. पण सध्या उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हे खातं शिंदे साहेबांनी मला दिलेलं असल्यामुळं मराठी उद्योजकांचा एक कार्यक्रम नाशिकमध्ये घ्यायचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही यशस्वी करू.
ठाणे शहरामध्ये बिझनेस जत्रासारखा उपक्रम होतो आहे याचं निश्चितपणे कौतुक आहे. अशा प्रकारच्या उप उपक्रमांना अधिकाधिक पाठिंबा दिला गेला पाहिजे असं मत यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं.
बिझनेस जत्रा दरवर्षी या आमच्या ठाणे शहरात सर्व मंडळी भरवत असतात. एक उद्योग क्षेत्रामधील बहुसंख्य मराठी उद्योजकांना चालना देण्याकरता, त्यांचे विचार आदान प्रदान करण्याकरता या बिझनेस जत्राचा जो मुख्य हेतू असतो तो खूप चांगल्या पद्धतीने सफल होतो. हजारो लोक या बिझनेस जत्राला भेट देत असतात आणि उद्योग क्षेत्रामध्ये जी काही वाटचाल आहे ती चांगल्या पद्धतीने होण्याकरता याचा खूप उपयोग होतो. या सगळ्या उद्योजकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
काय आवाहन करत नागरिकांना?
जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिकाणी येऊन पाहावं कशा पद्धतीने उद्योग क्षेत्रामध्ये मराठी तरुण पुढे चाललाय आणि आपण त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं.
लक्षवेधीचे संस्थापक श्री अतुल राजोळी यांनी देखील बिझनेस जत्राचं महत्त्व यावेळेस विशद केलं. बिझनेस जत्राच्या माध्यमातून अनेक उद्योजक एकमेकांना भेटत असतात आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसायाची वाढ होत असते, असं यावेळेस अतुल राजोळी यांनी सांगितलं.
कारण खऱ्या अर्थाने हा एक उद्योजकतेचा उत्सव आहे, हा लघु उद्योजकांचा एक सण आहे आणि हा सण आम्ही दोन दिवस इकडे साजरा करतोय. आणि लघु उद्योजक काय कामगिरी करतात, काय योगदान देतात भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये, त्याची दखल घ्या घेतली जावी, त्या त्याच्याबद्दल एक एक्नॉलेजमेंट मिळालं, ते अप्रिशिएट करावं, त्याला एक मान सन्मान द्यावा, त्यासाठी हा कार्यक्रम आपण करतोय. इकडे एकशे पंचवीस पेक्षा जास्त वेगवेगळे उद्योजक त्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेसचं एक्झिबिशन करत आहेत, प्रदर्शन मांडत आहेत आणि त्याचबरोबर इकडे वेगवेगळ्या विषयांवर परिसंवाद होतोय आणि या कार्यक्रमाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय त्या प्रतिसादाबद्दल बद्दल मी सर्व महाराष्ट्रातील उद्योजक बांधव बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
कार्यक्रमाला बिझनेस जत्राचे स्वागताध्यक्ष श्री संतोष पाटील, श्री विकास रेपाळे, योगेश जानकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ऍक्च्युली मगातपासून एक गोष्ट दादा आणि सगळे सांगतात, तर फक्त ठाणेकरांना नाही, पालघर, मुंबई, ठाणे आणि महाराष्ट्रावरून जे उद्योजक येत आहेत त्यांचे विशेषतः आभार, कारण की त्यांची जी इकडे आतापर्यंत मला रजिस्ट्रेशनचा आकडा सांगायचा आहे. अं, मी मगाशी काउंटरला जरा हिशोब घेतला तर बावीसशे उद्योजकांनी, बावीसशे अधिक उद्योजकांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलंय. राज्याचे उद्योग मंत्री, ठाण्याचे खासदार तसेच इतर मान्यवर जे आहेत त्यांचा आम्हाला नेहमी वेळोवेळी सपोर्ट लागतो. एम I D C आणि सर्व अधिकारी यांनी आम्हाला या ठिकाणी सपोर्ट केला, त्यांचे विशेष आभार. फक्त महत्वाचं एक मगाचपासून दादा जे सांगतात, अतुल दादा, की एमएसएमई ना रेकग्निशन होत नाही किंवा त्यांचा ऑनर होत नाही, त्यांचा रिस्पेक्ट होत नाही, त्याचं एक देशी उदाहरण, एक गावठी उदाहरण देतो. एखादं घर असतं, त्या घरामध्ये एखादा खूप शिकलेला मुलगा असतो, दोन तीन मुलं असतात, त्यात खूप शिकलेला असतो, त्याला लाखभर पगार असतो आणि दुसरा असतो त्याला एक वीस एक हजारच पगार असतो, परंतु तो ते वीस एक हजार पगारामध्ये घरातले सगळे व्याप सांभाळतो. जसं कोणाच्या लग्नाला जायचंय, कोणा बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांभाळतो, पण त्याचा जास्त रेकग्निशन किंवा त्याचा जास्त कुठेतरी त्याला मान सन्मान घरात तेवढा मिळत नाही, पण एक लाख वाल्याला जास्तीचा मान सन्मान मिळतो. तर हे लघु उद्योजकांचं याच पद्धतीने आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.